नमस्कार मित्रांनो, तुम्हाला एलियन या संकल्पनेवर विश्वास आहे का? तुम्हाला वाटतंय का या जगात कुठे ना कुठे पृथ्वी सोडून इतरत्र जीवसृष्टी असेल, एलियन असतील, UFO असेल, यावर तुमचा विश्वास आहे का? मी प्रश्न विचारतोय याचं कारण असं आहे की बराक ओबामा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांना एका पॉडकास्टमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला आणि तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की होय, की एलियन आहेत, कुठे ना कुठे एवढ्या मोठ्या गॅलेक्सीमध्ये ते असणारच आहेत, पृथ्वी सोडून इतरत्र जरूर एलियन असणार आहेत. मी त्यांना पाहिलं नाही परंतु ते आहेत, पण ते Area 51 मध्ये नाहीत, असं उत्तर बराक ओबामा यांनी त्या पॉडकास्ट घेणाऱ्याला दिले. म्हणजे एखाद्या राष्ट्राचा पूर्वीचा राष्ट्राध्यक्ष एवढा मोठा व्यक्ती जर असं म्हणतोय की होय एलियन्स आहेत, याचा अर्थ की एलियन असू शकतात. असं म्हणत असताना त्यांनी Area 51चा देखील उल्लेख केला की एलियन आहेत, मी त्यांना पाहिलं नाही परंतु ते Area 51 मध्ये देखील नाहीत. Area 51 अमेरिकेचा असा भाग आहे मित्रांनो की त्याबद्दल अफवा आहे की तिथं एलियनला ठेवलेला आहे, त्यांच्यावर संशोधन होतं, तिथं UFOचा देखील काही भाग आहे जो अमेरिकेत क्रॅश झाला होता UFO आणि तिथं आणण्यात आला, त्याच्यावर संशोधन चालू आहे. Area 51 मध्ये एलियन्स आहेत, तिथून बाहेरच्या दुनियासोबत संपर्क साधला जातो, अशा वेगवेगळ्या अफवा Area 51 विषयी आहेत. परंतु बराक ओबामा यांनी साफ केलं की ते Area 51 मध्ये एलियन वगैरे नाहीत. परंतु जसा ओबामा यांचा हा पॉडकास्ट झाला तसा एलियनचा विषय पुन्हा एकदा व्हायरल झाला आणि ट्रेंडिंगला आला. मित्रांनो, फक्त पृथ्वीवरच सजीव सृष्टी आहे, पृथ्वीवरच कोणी राहू शकतं, पृथ्वीवरच सगळं सजीव आहे, इतरत्र कुठेही नाही असं मानणं सध्या अशक्य आहे. कारण पृथ्वीवर जर सजीव सृष्टी आहे तर इतरत्र दुसरीकडे कुठेही असू शकते. आपल्या गॅलेक्सीमध्ये जरी नसेल तर इतरत्र दुसऱ्या गॅलेक्सीमध्ये असू शकते. इतके ग्रह आहेत जिथे आपण अजून पोहोचलो देखील नाही, फक्त बोटावर मोजण्या इतक्या ग्रहापर्यंत आपण पोहोचू शकलो. अनेक वेळा UFO बघितल्याच्या देखील बातम्या समोर आलेल्या आहेत, व्हिडिओ फुटेज समोर आलेले आहेत. त्यामुळे ही शक्यता नाकारता येत नाही की पृथ्वी सोडून इतरत्र सजीव सृष्टी नसेल. नासा असेल किंवा अन्य काही संस्था असतील ज्या UFO, aliens याच्यावर अनेक वर्षांपासून संशोधन करत आहेत, अनेक सॅटेलाइट सोडलेले आहेत, दिवस रात्र याच्यावर काम चालू आहे. एलियन्स जर असतील तर संपर्क कसा करता येईल यावर काम सुरू आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळात याच्यात यश मिळेल असं दिसतंय. वेगवेगळ्या गोष्टी समोर येत आहेत मित्र. जग खूप पुढे चाललंय, त्यामुळं कदाचित येणाऱ्या काळात परग्रहावरील ह्या सजीव सृष्टीसोबत आपला संपर्क होऊ शकतो. ओबामा आज जे बोललेत कदाचित ते येणाऱ्या काळात सत्यात उतरेल. आणि ते जे म्हटलेत की एलियन्स आहेत, मी त्यांना पाहिलं नाही परंतु ते आहेत, असं जे ते बोललेत, उद्या ते बोलतील की एलियन्स आहेत आणि मी देखील त्यांना पाहिले, असं होऊ शकतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय की एलियन्स आहेत की नाही ते कमेंटमध्ये जरूर कळवा. भेटूयात नव्या इंटरेस्टिंग व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.